नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला नाश्त्यासाठी असा कोबीचा पराठा करून दाखवणार आहे. हा आपण मुलांना शाळेत देऊ शकतो, डब्यात, ऑफिसला देऊ शकतो आणि तसा म्हणाल तर झटकन होणारा असा हा पदार्थ आहे. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते. हा छोटा कोबी एक मी किसून घेतला आहे. पाव किलो कोबी आहे हा मी किसून घेतला आहे. त्यानंतर आता त्यामध्ये आपण एक हे मोठं बाऊल साधारण 2-2.5 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते मावेल तेवढंच आपण याच्यात घालणार आहोत. नंतर हे छोटी वाटी बेसन घेतलं आहे, मीठ, जिरं पावडर, चाट मसाला, कोथिंबीर, चिमूटभर साखर, ही कसुरी मेथी मी चुरून घेतली आहे, चांगली गरम करून चुरून घेतली आहे, लाल तिखट, हळद, हिंग, तेल आणि थोडा ओला मिरचीचा ठेचा घालणार आहे. एवढं आपलं सगळं साहित्य याचं आहे. आता मी प्रथम काय करणार आहे तर हा कोबी एका मोठ्या बाऊलमध्ये घेणार. हा कोबी मी एका बाऊलमध्ये घेते. शक्यतो याला आपण पाणी लावायचं नाही आहे, पाणी न लावताच आपण हे सगळं मळायचं आहे. कोबी घेतला आहे. त्यानंतर आता ही मी जिरा पावडर टाकते, चाट मसाला. चाट मसाल्याने एक चटपटीत असा होतो आपला हा पराठा. चिमूटभर साखर, साखर हवीच, तिखट पदार्थ म्हटला की साखर हवी. मीठ घालते. नंतर ही भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, थोडं रंगाला लाल तिखट आणि ओल्या मिरचीचा ठेचा थोडा घालणार आहे, पण रंगासाठी म्हणून लाल तिखट, हळद. एक हेल्दी नाश्ता होतो मुलांना. कोबीची भाजी खायला मुलं कंटाळा करतात, मग असा पराठा दिला की नक्की आवडीनं खातात. हिंग घातलाय. त्यानंतर आता आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. कच्चं तेल घातलंय. थोडा ओल्या मिरचीचा ठेचा, कारण आपण थोडं लाल तिखट टाकलंय. असं हे आपण सगळं साहित्य घातलंय. ही कसुरी मेथी ही मी तव्यावर घेऊन अशी गरम करून चुरून घातली आहे. असं हे आपलं सगळं साहित्य घालून झालं आहे. आता त्यावर मी बेसन पीठ घालणार आहे. 2 चमचे बेसन पीठ मोठे, आणि ही कणिक, कणिक मावेल एवढी घालायची आहे, आधी मी सगळी घालणार नाही आहे. शक्यतो हे पीठ आपण पाण्याशिवाय भिजवायचं आहे, लागलं तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर आपण पाणी घालायचं नाही आहे. असं आता मी सगळं पीठ छानपैकी कालवून घेणार आहे.
कलर पण याला छान येतो आणि एकदम मस्त असे मऊ पराठे होतात. डब्यात दिला तरीही मऊ राहतो, प्रवासाला जायचं असेल तरी पण राहतो. फक्त हे एक दिवसाच्या पुढे राहणार नाहीत, कोबी असल्यामुळे टिकणार नाही, त्याच्यामुळे एका दिवसातच ते संपवायला हवेत असे हे पराठे. लागलं तरच पाणी घालणार आहे, कारण कोबीला पाणी सुटतं. हे बघा, असा हा आपला पिठाचा गोळा मळून तयार आहे. वाटलं तर थोडं आपण पीठ त्याच्यात वाढवू शकतो, सैल झालं तर, कारण कोबी आहे, सैल होऊ शकतो, पीठ वाढवू शकतो. तर आपण एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया आणि पराठा करूया. सगळं मळून तयार आहे. आता आपण त्यातला छोटा छोटा गोळा घेऊन त्याचा पराठा लाटणार आहोत. व्यवस्थित त्याला बाइंडिंग वगैरे आलेलं आहे पिठाला आणि छान असं पीठ आपलं झालेलं आहे. तर हे पीठ आपण फार मोठा पराठा आपण लाटणार नाही आहोत, छोटाच लाटणार आहोत आणि तो अगदी पातळही करायचा नसतो, छोटे छोटेच करायचे ते. वरून तेल, तूप, बटर कोणाला जसं काय आवडेल तसं लावायचं. हा बघा किती छान लाटला जातोय तो. झाला आपला पराठा व्यवस्थित लाटून झालेला आहे, चिकटला वगैरे काही नाही आहे. हा बघा, आपण तवा आपला तापलेला आहे, त्याच्यावर पराठा घालणार आहोत. असाच एक मी करून दाखवते. आता तूप लावणार आहोत छान असं. नाश्त्यासाठी, डब्यासाठी, प्रवासासाठी एकदम हेल्दी पराठा. आपण तो परतणार आहोत. हा बघा किती छान कलर पण किती सुंदर येतोय तो. तूप लावलं की मऊ पण राहतो. तूप तेल काहीही लावायचं म्हणजे मऊ राहतो. त्याच्यात आपण बेसन घातलेलं आहे त्याच्यामुळेही तो मऊ राहतो. असा आपला हा पराठा. हा बघा किती छान डाग आलेत त्याला ते.
किती सुंदर झाला आहे बघा. सॉससोबत, चटणीसोबत, तुपासोबत कशाबरोबरही खाऊ शकतो. अगदी गरम असेल तर असाचही आपण खाऊ शकतो. बरोबर मस्तपैकी चहा. तर हा मी काढते, आणखीन एक तुम्हाला दाखवते भाजून. बटर लावलं तरीही खमंग छान लागतं. तर आपण हा परतून घेऊया. हा बघा किती छान दिसतोय तो, सुंदर. छान फुगतोय बघ. खमंग पराठा खाण्यासाठी तयार आहे. आपण आत्ता दोनच तुम्हाला दाखवण्यासाठी मी करून घेतलेत. छानपैकी कोबीचा पराठा, पौष्टिक पराठा खाण्यासाठी तयार आहे. आता हा मी कसा केला, कोबी कसा बारीक चिरून घेतला, किसून घेतला होता, कोबी किसून घेतला होता आणि त्याच्यात काय काय साहित्य घातलं आहे ते तुम्ही सगळं नीट बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला बऱ्याच प्रकारचे पराठे दाखवलेले आहेत, ते सुद्धा माझे जुने व्हिडिओ तुम्ही बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.